गौण खनिजांची तस्करी करणारा ट्रॅक्टर आरसीपी पथकाने पकडला. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील वडसद गावाकडे विना नंबरच्या ट्रॅक्टरमधून गौण खनिजांची तस्करी करणारा ट्रॅक्टर आरसीपी पथकाने पकडलाय. ही कारवाई दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठच्या दरम्यान केली आहे. जप्त केलेला ट्रॅक्टर महसूल विभागाच्या ताब्यात देण्यात आलाय. आरसीपी पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार विना नंबरच्या ट्रॅक्टरमध्ये माती चोरून नेत असल्याची माहिती आरसीपी पथकातील हेड कॉन्स्टेबल अभिजित सागडे, पोलीस शिपाई सय्यद जुबेर अली यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पथकाने महसूल विभागाकडे मार्कंड व इंगळे यांच्यासोबत वडसद गावाकडे जाणाऱ्या मार्गावर ट्रॅक्टर अडविला. त्यानंतर ट्रॅक्टरची चौकशी केली असता मोठ्या प्रमाणात अंदाजे तीन ब्रास माती आढळून आली. त्याबाबत पथकाने विचारपूस केली असता ट्रॅक्टर चालकाकडून उडवा उडवीची उत्तरे मिळाली. ती माती चोरून येत असल्याचे उघडकीस आले. पथकाने दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणाचा अधिक तपास महसूल विभागाकडून घेतला जात आहे.